परवा आम्ही असंच इथेच शॉपमध्ये गेलो होतो बर्ड फीडर घेण्यासाठी आणि तिथे गेल्यावरती ते चौकशी वगैरे करत होते. तिथे त्या शॉपमध्ये काही बर्ड्स होते आणि ते पिंजऱ्यामध्ये होते आणि त्या अचानक आमच्या असं लक्षात आलं की सगळे बर्ड्स फक्त आमच्याचकडे बघतायत. म्हणजे ते काय होतं कळत नाही त्यांना, जसं काही त्यांच्या जीवाभावाचं कोणीतरी मिळालं आणि आपल्या माइंड टू माइंड असं सोल टू सोल जसं काही काहीतरी कनेक्ट झालंय तिथे, अशा प्रकारे ते सगळेजण मान वळून फक्त आमच्याकडे बघत होते. आणि आमच्या जसं लक्षात आलं की अरे काय ह्या प्रकारे हे सगळेजणच का बघतात, म्हणून आम्ही पिंजऱ्याच्या अगदी जवळ गेलो की त्यांना काही सांगायचंय का म्हणून. आम्ही दोघी जणी, मी आणि स्वाती होतो, आणि आम्ही दोघी पिंजऱ्याच्या जवळ जाऊन पक्ष्यांकडे प्रत्येकाकडे बघत होतो, I to I कॉन्टॅक्टने. पण मॅडम ते घाबरले नाहीत की त्यांना असं वाटलं नाही की दूर जावं यांच्यापासून, ते फक्त एकटक आम्हाला बघत होते. आम्हाला काही कळलंच नाही की एवढं त्यांना प्रेम कुठून आलंय आणि आपली व्यक्ती कोणीतरी बघती, आपल्या जगातलं कोणीतरी इथे आलंय, असं ते कनेक्ट झाले आम्हाला. आणि त्या सगळ्यांना काहीतरी सांगायचं होतं जसं काही. इतकं सुंदर होतं ते दृश्य की काय सांगू, खूपच खूप अतिशय विलक्षण दृश्य होतं ते. खूप छान वाटलं. हा रेकीचा प्रभाव आहे, कारण की रेकीमुळे आपला ऑरा पण छान झालाय आणि रेकीमुळे त्या वेव्ज आपल्यामधनं निघायला लागलेल्या आहेत की त्यांच्याशी आपण कनेक्ट होतोय. त्यांना कळतंय की ही आपल्याच जगातली ही माणसं आलेली आहेत, कोणीतरी आपल्या जगातले आपल्या जवळ कोणीतरी आलेत, इतके ते म्हणजे कनेक्ट झाले. तर तो एक छान miracles होता आणि त्याच्यामुळे कळलं की बाहेरच्या जगात सुद्धा बर्ड्स लोकांना काही सांगायचं असेल किंवा काही त्यांची कनेक्टिव्हिटी आपल्याशी मॅच होण्यासाठी हे जे रेकी एक माध्यम आहे, तर त्याच्यामुळे लक्षात येतं की त्यांनाही काहीतरी आपल्याबद्दल जाणवतंय, त्यांनाही काहीतरी सांगायचंय, त्यांनाही काहीतरी विलक्षण जाणवतंय आपल्याबद्दल. तर त्या अनुभवायला मिळालं. तो खूप सुंदर अनुभव होता, खूपच छान.
आपल्याकडे श्रेयाताई आहेत ज्यांचे मिस्टर ॲनिमल कम्युनिकेटर आहेत, तर मला असं वाटतं त्या काहीतरी सांगतील.
नुसते छाया अनुभव मी ऐकले, खूप सुंदर वाटलं ते ऐकून. बापरे!
प्राणी पक्षी असंच नाही, आता आजच एक केस आली होती माझ्या मिस्टरांकडे, म्हणजे माझ्याच बहिणीची सून, ती तिचं काहीतरी ती जॉब चेंज करते असं काहीतरी तिचं चाललं होतं, पण ते गेले 1.5 महिना ती खूप टेन्शनमध्ये होती.
हं. हं.
समवेअर म्हणजे ती मुंबईहून लग्न होऊन आली, इथे पुण्यात राहते आणि आता इथे तिने जॉब मिळवला गेल्या वर्षी. आता वर्षभरातच तो काहीतरी तिला त्रास झाला, काय माहिती नाही, काही पॉलिटिक्स असेल, तर ती गेले 1.5 महिना खूप डिस्टर्ब होती आणि आता ती तो जॉब सोडावा अशा निर्णयाप्रत आली. पण तिच्याकडे झाडं खूप आहेत, तर त्यातलं एक झाड जे तिने लावलेलं आहे ना, ते ती मला वाटतं मुंबईहून घेऊन आली असेल का काही ते मला माहिती नाही, पण ती सांगत होती ते झाड जे आहे ना ते खूप माझं लाडकं झाड आहे आणि ते गेले 1.5 महिना मला इतकं ना ते असं काय म्हणतात त्याला, काय म्हणतात आपण त्याला, पाणी नाही घातलं तर काय मुरजल्यासारखं
हा हा, सुकल्यासारखी होतात, कोमेजतात.
कोमेजून कोमेजून जात.
ते झालंय, रिस्पॉन्स देत नाहीये ते काय, म्हणून तिने फोन केला होता म्हणजे माझ्या मिस्टरांना की काका तुम्ही हे रिडिंग करून मला सांगा की काही प्रॉब्लेम तर नाही आहे का त्या झाडाला, काही माझं काही चुकतंय का, काही खत पाणी घालायला वगैरे, असं ती सांगत होती.
कोमेजतात.
तर त्यांनी मग रिडिंग करून तिला सांगितलं की नाही, तुझ्या काहीतरी डोक्यात काहीतरी चालू आहे ज्याचा त्याला त्यांनी स्वतःवरती घेतलंय ते आणि त्याचा त्याला हे होतंय, त्रास होतोय, तर तू स्वतःला त्रास कमी करून घे म्हणजे ते नॉर्मलाइज होईल, असं ते होतं.
बापरे,
नाही, ही गोष्ट खरी आहे. माझ्याकडे एक मनी प्लांट आहे आणि माझं नारळाचं झाड आहे. मनी प्लांट खाली असं तुटून वगैरे कन्स्ट्रक्शनच्या वेळेला ते पडलेलं होतं. तर त्यातनं मी 2-3 म्हटलं याच्यातच होऊ दे म्हणून मी माती टाकली. म्हटलं नारळाच्या झाडावर चढतील. पण काय झालं ते ना सारखे मी दोरीने बांधले तरी खाली येत होते, खाली होत होते. मग मी मधून अधून जाऊन ना पानांना असं माया करते आणि गोंजारते, म्हणते बाळा आपल्याला वरती जायचं ना, खाली कुठे येतो तू, वरती जायचं ना माऊ, आता वरती जायचं ना. आणि लिटरली मी फोटो दाखवते, सगळ्यांनी ना असे पकडले झाडाला आणि वरती चालले सगळे.
काय छान अनुभव आहे कीर्तीचा.
खरंच, अरे माऊ वरती जायचं ना, आपल्याला वरती यायचं ना, तू खाली काय येतो, मी तुला वरती जायचं सांगितलंय ना, असं म्हणते आपल्याला खूप फ्लरिश व्हायचंय, भरपूर पैशाचा पाऊस पडणार. मी म्हणते नाहीतर काय होणार आपलं, पैशाचा पाऊस कसा पडणार, म्हणून मी वरती पाठवते झाडांना. आणि त्यांनी आता सगळी मुळं अशी रोवली आहेत नारळाच्या झाडात आणि मोठी मोठी पानं झाली आहेत. खूप छान, खूप छान आहे ते पण.
वाव, ग्रेट. <clears throat> म्हणजे ते झाड पण आपण प्रत्येक, मी म्हंटल ना, घरातल्या प्रत्येक गोष्टीशी तुम्ही कनेक्ट व्हायला लागायचं.
झाडांना पण तुम्ही रेकी देऊ शकता.
हो.
देते, मी देते झाडांना. मी सांगितलं पण माझ्या ह्याच्यात की झाडांना रेकी पाणी घालतो आपण जेव्हा तेव्हाच रेकी, की बाबा तू किती छान आलायस, वा वा वा, इतके छान, म्हणजे त्यांच्याशी बोलत
मी पण देते. माझं पण कडुलिंबाचं झाड सगळं खूप छाटलेलं होतं. हां.
हा
अफर्मेशन्स केले की होतात.
बोलत राहा.
हा, बोललं बोललं की छान वाटतं जरा.
आणि मी म्हणते तुमचे मला छान आशीर्वाद आहे.
माझे मिस्टर जेव्हा ते कम्युनिकेशनचा कोर्स त्यांनी केला ना, तेव्हा त्याच्यात त्यांना एक एक्झरसाइज होता की झाडाला जाऊन मिठी मारायची, असा त्यांनी एक एक्झरसाइज सांगितला होता.
हो.
ते म्हणाले असं कसं काय, झाडांना काय मिठी मारायची, म्हणजे काय वेड्यासारखं ते पिक्चरमध्ये दाखवतात तसं काय करायचं म्हणे. म्हणून त्यांनी ते केलं नाही सुरुवातीला. त्यांच्या नेक्स्ट डे त्यांच्या मॅडमनी विचारलं की तुम्ही केलात का तो एक्झरसाइज, काय तुम्हाला अनुभव आला? मग बऱ्याच जणांनी केलाच नव्हता, सगळ्यांनी त्यांनी सांगितलं नाही आज तुम्ही उद्या म्हणजे उद्या सकाळी जाऊन पुन्हा करा आणि मला एक्सपिरियन्स सांगा. आणि मग त्यांना प्रत्येकाला जो अनुभव आला तुम्ही सांगितला होता ना, इतकं छान प्रत्येकाने, म्हणजे असं आपलं कोणतरी आपलं जवळचं अगदी भेटलंय असं आपल्याला ते फील होतं.
वगैरे छान होतं ते सगळं.
छान वाटतं. मी पण बऱ्याचदा केलंय. झाडांना मिठी मारणे, गोंजारणे, मस्त त्यांना असं प्रेम करायचं, की त्यांनाही छान वाटतं आणि आपल्याला छान वाटतं. खूप मस्त वाटतं. माझं चालूच असतं <laughs> हे सगळे ॲक्टिव्हिटीज.
<laughs> मी त्यांचे खूप आभार मानते झाडांना, thank you thank you म्हणते. किंवा 6व्या मजल्यावर राहतो त्यामुळे टेरेसवर छान तुम्ही मला छान किती छान फुलं देत आहात, सगळं असं म्हणजे भरपूर गोकर्ण आहे, सगळ्यांना मी thank you thank you म्हणते.
हो.
जेव्हा thank you म्हणते मला दिसतं दुसऱ्या दिवशी अजून जरा जास्त आलेत गोकर्ण काय. <laughs> तर असं ते खूप छान ब्लेसिंग देतात. आणि खरंच बघा ना, झाड आपल्या घरात आपण वर्षानुवर्ष कुंड्यांमध्ये पण असतात ते, आणि मला वाटतं ते साक्षीदार आहेत आपल्या घरामध्ये ज्या ज्या गोष्टी घडतील, आपण इथे असो नसो घरामध्ये, ते सगळ्याला ते छान ब्लेसिंग देत राहतात.
हो.
तर मला वाटतं तर ते झाड, मला वाटतं घरातल्या झाडांची पण म्हणजे त्याला काय म्हणतात, सजीव तर आहेच आहे, पण खरे जे अशा छान फुलतात ना झाड, तर मला असं वाटतं तिथनं ती वैश्विक शक्ती खूप वाहतीये भरभरून.
एक्झॅक्टली.
म्हणजे ते पण आनंदी असतात आपल्या घरात असं.
हा, आपल्या घरात येऊन असे ते ब्लेस होत आहेत, त्यांना ब्लेसिंग्स मिळत आहेत आणि छान मजेत आहेत ते झाडं, अशी वाटतं की ते एन्जॉय करतायत छान असं आपल्या घरामध्ये.
आमच्याकडे मॅम एक कडुलिंबाचं झाड आहे, रोडच्या साईडला गेलंय आणि ते लाईटच्या पोलला लागतंय म्हणून कंप्लेंट दिली होती, तर त्या लोकांनी येऊन ते पूर्णच छाटून टाकले. तर त्याच्यावरती रोज पॅरोट्स यायचे ना, तर 2 दिवस झाले पॅरेट्स वरती इतका गोंधळ घालतात. स्वाती वरती जाऊन बाल्कनीत त्यांना रागवते, म्हणते आता झाड कापलं आम्ही काय करणार, तुम्हाला बसता येत नाही, थोडा वाट बघा जरा, पालवी फुटू देत मग तुम्ही बसा, आता दुसरीकडे जा. काय करणार, ती सारखी त्यांना ओरडते <laughs> नका ओरडू. पण ते सगळे गोंधळ करतात, इतका कर्कश आरडाओरडा करतात आमच्या बाल्कनी समोर येऊन की तुम्ही झाड का तोडलं, असंच चाललेलं.
आहे ते कनेक्शन, श्रेयाताई तर अगदी छान ओळखत असतील हे कनेक्शन्स आहेत.
<laughs>
मला असं वाटतं की एक ठराविक पक्षी आपल्या घरात येणं, एक ठराविक की आपण ना त्या पक्षाला पण आपण इन्व्हाइट करतो, अरे हो ये तू ब्लेस कर, माझं घर ब्लेस कर, छान छान ये.
हो, आहेत आहेत. हो.
आणि मी म्हटलं ना, एंजलचं स्वरूप तुम्ही बघायला शिका. एवढ्या 6व्या मजल्यावर मला कधीच वाटत नव्हतं की फुलपाखरं येतील, पण आजकाल मी बघते की खूप फुलपाखरं येतात आणि छोटे पक्षी पण वेगळे येतात आणि ते आपल्या बागेत असे बसतात छान. आणि आपण जरा काही अशा ह्याच्यात असेल तर ते जोरात असं त्यांचे छान आवाज काढतात की म्हणजे आमच्याकडे बघा, आम्ही आलोय तुम्हाला ब्लेस करायला.
हो. हो.
ते आपलं हे सगळं आपल्या आजूबाजूचं जे वातावरण आहे ते आपण जेव्हा खूप बारकाईने बघायला लागतो ना या रेकीच्या माध्यमातून, तेव्हा कळतं की अरे आपण किती ब्लेस्ड आहे.
हो.
प्रत्येक आपल्या आजूबाजूला प्रत्येक गोष्ट आणि प्रत्येक इन्सेक्ट पण, असं वेगळे इन्सेक्ट पण दिसतात बागेत आपल्याला, कधी न बघितलेले इन्सेक्टही दिसतात. तर असं मला असं वाटतं की ते छान एक ब्लेसिंग आहे, एक वेगळे काहीतरी.
खरंच.
किंवा जी आपल्या बागेमध्ये असते म्हणजे छान फुलं येतात वगैरे, तर ते खरंच छान ब्लेसिंग आहेत सगळे.
हो.
तर आहे छान अशी आहे वैश्विक शक्ती आणि ती भरभरून आपल्याला देते. आता आपण सुरू करूया मास्टरचा class. Thank you so much Kirti, खूप छान अनुभव. आणि श्रेयाताई तुम्ही पण अनुभव खूप छान दिला, रेश्माने छान सांगितलं, अश्मिताईंचे खूप आभार.
Thank you ma'am.
आता मास्टरच्या क्लासला जे पुढचे आहेत आपण बघूया.